सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी करता येतील असे 4 वेगळे आणि पौष्टिक पदार्थ आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. तर हे जे पदार्थ आहेत याच्यामध्ये ज्वारी, नाचणी, हिरवे मूग वेगवेगळ्या डाळी वापरून हे पदार्थ केलेले आहेत. पहिला प्रकार आपण करणार आहोत ती म्हणजे ज्वारीची इडली. तर यासाठी 1 कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे. याच्यामध्ये 1 कप रवा घातला. रवा जो आहे तो जाड रवा नेहमीचा जो उपम्यासाठी वापरतो तो घ्यायचा आहे. 1 कप दही याच्यामध्ये घातलं, तसेच 1 कप पाणी घालून हे पीठ असं मिक्स करून घ्या. पीठ जर का खूप घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी याच्यामध्ये वाढवू शकता. इडलीच्या पिठाप्रमाणे याची कन्सिस्टन्सी हवी. झाकून 20 मिनिटांसाठी पीठ भिजवून घ्यायचं. तोपर्यंत पॅनमध्ये किंवा कढल्यामध्ये थोडंसं तेल गरम केलं. तेल तापलं की याच्यामध्ये मोहरी घातली. 1 चमचा उडीद डाळ घातली आहे. उडीद डाळ थोडीशी परतून घेतली की याच्यामध्ये 2 चमचा हरभरा डाळ घातली आणि हे असं परतून घ्या. डाळी छान अशा गुलाबीसर रंगावर तळून घेतल्या. आता याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता जो आहे तो असा हातानं चुरून किंवा कात्रीनं कापून घालायचा आहे. हिरव्या मिरचीचे तुकडे याच्यामध्ये घातले. हिंग घातलं आहे. थोडंसं किसलेलं आलं स्वादासाठी घातलं. मटार असतील तर थोडेसे मटार घालू शकता. मटार एकदा परतून घेतले. याच्यामध्ये किसलेलं गाजरसुद्धा घातलं आहे. ज्या भाज्या उपलब्ध असतील त्या भाज्या याच्यामध्ये घालू शकता. भाज्या किसून किंवा चिरून घालू शकता. भाज्या सगळ्या खूप मऊ शिजवून घ्यायच्या नाहीत, एकदा तेलावर फक्त परतून घेतल्या. हे सगळं आपलं परतून होईपर्यंत पीठ जे आहे ते सुद्धा भिजतं आणि मग हा तयार केलेला मसाला थोडासा थंड झाला की याच्यामध्ये घातला. चवीनुसार मीठ घातलं. रवा जर का भिजून हे मिश्रण घट्टसर असं झालं असेल तर याच्यामध्ये पाणी वाढवू शकता. आता इडलीच्या साच्यांना असं तेल लावून घेतलं. पीठ अगदी भरण्याच्या आधी याच्यामध्ये 2 चिमट किंवा जो 1/4 टीस्पून असतो त्याच्यासुद्धा निम्मा खाण्याचा सोडा याच्यामध्ये घालायचा आणि हे सगळं असं छान फेटून घ्या. साच्यांमध्ये पीठ भरलं. कुकरचं झाकण लावल्यानंतर सुरुवातीला 5 मिनिटं गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि नंतर 10 मिनिटे गॅस मंद आचेवर करायचा. अशा प्रकारे एकूण 15 मिनिटे इडल्या ज्या आहेत ते वाफवून घेतल्या. गॅस बंद केल्यानंतर 5 मिनिटांनी याचं झाकण उघडलं. साच्यातून इडली अलगदपणे काढून घेतली. ही अशी मस्त लुसलुशीत हलकी फुलकी ज्वारीची इडली आपली तयार झाली. अगदी घरात उपलब्ध साहित्यात होते, पचायला सुद्धा हलकी फुलकी आहे. त्याच्यामुळे ज्वारीचे पदार्थ जर का तुम्हाला खायचे असतील, करायचे असतील तर अशा प्रकारे इडली तुम्ही करू शकता. आता दुसरा जो प्रकार करणार आहोत त्याकरता वेगवेगळ्या डाळी त्यासुद्धा सालीसहित वापरल्या आहेत.
तर 1 कप अख्खे उडीद घेतले आहेत. जर का अख्खे उडीद नसतील उपलब्ध तर सालीसहित जी उडीद डाळ असते ती घेऊ शकता. त्याच्या निम्मी म्हणजे अर्धा कप हरभरा डाळ याच्यामध्ये घातली. तसेच अर्धा कप तांदूळ घातला आहे. पाव कप हुलगे म्हणजे कुळीथ याच्यामध्ये घातली आहेत. तसेच पाव कप तूर डाळ किंवा मुगाची डाळ याच्यामध्ये घालू शकता किंवा दोन्ही डाळीत मूग डाळ आणि तूर डाळ वापरल्यात तरीसुद्धा चालतील. डाळी स्वच्छ धुवून घेतल्या आणि रात्रभर हे भिजवून घ्यायचं आहे. सकाळी हे वाटण्यासाठी निथळून मिक्सरच्या भांड्यात काढलं. याच्यामध्ये पीठ वाटताना 3 ते 4 सुक्या लाल मिरच्या तसेच एखादा चमचा मिरी, पाव कप ओल्या नारळाचे काप याच्यामध्ये घातले. सगळं एकदा फिरवून घेतलं आणि मग याच्यामध्ये लागेल तसं पाणी घालून याचं पीठ वाटून घ्यायचं आहे. पीठ जे आहे ते सुद्धा खूप अगदी बारीक एकसारखं वाटायचं नाही, ते थोडंसं असं रवाळ ठेवायचं. याच्यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं अशी बारीक चिरून घातली. चवीनुसार मीठ घातलं. हे सगळं मिक्स करून झाकून हे जे पीठ आहे ते साधारणपणे अर्धा तास भिजण्यासाठी ठेवून द्यायचं किंवा पीठ त्याहून जास्त भिजलं तरीसुद्धा चालतं. आता पीठ भिजलं आहे. तव्याला थोडंसं तेल लावून घेतलं आणि या पिठाचा जाडसर असा डोसा करून घ्यायचा. खूप पातळ डोसा करता येणार नाही कारण याच्यामध्ये सालीसहित डाळी आहेत. पीठ आपण थोडंसं रवाळ ठेवलं आहे. शिवाय मिरी, लाल मिरची हे सगळे पदार्थ आहेत. सालीसहित अख्खे उडीद, कुळीथ आणि वेगवेगळ्या डाळी असल्यामुळं अगदी प्रथिनांनी भरपूर पौष्टिक असा पदार्थ आहे. शिवाय ज्यांना आंबवलेले पदार्थ चालत नसतील ते सुद्धा हे करू शकतात. कडेनं थोडंसं तेल सोडलं किंवा तूप सोडायचं आहे. वरून थोडंसं बटर किंवा लोणी घातलं. मंद आचेवर झाकून एखादा मिनिट डोसा जो आहे तो वाफवून घ्यायचा. हा असा चांगला वाफला की दुसऱ्या बाजूने सुद्धा याला एकदा पलटून घ्या, शेकून घ्या. तर अशा प्रकारे आपला मिक्स डाळींचा डोसा किंवा आडई जी आहे ती तयार झाली. भरपूर डाळी आहेत, मिरी घातलेली आहेत, कढीपत्त्याचा सुद्धा स्वाद येतो, ओला नारळ घातलेला आहे, त्याच्यामुळं चवीला सुद्धा हा जो डोसा आहे तो अगदी मस्त लागतो. कोणत्याही चटणीसोबत हा डोसा खाऊ शकता. आता तिसरा प्रकार करणार आहोत तो हिरव्या मुगांपासून. 1 कप अख्खे हिरवे मूग आणि पाव कप तांदूळ गरम पाण्यामध्ये रात्रभर भिजवून घ्यायचे. गरम पाणी याच्यासाठी वापरायचं की मूग मग व्यवस्थित भिजले जातात, आतपर्यंत भिजतात. मिक्सरच्या भांड्यात काढून हे वाटून घ्यायचे. जर का तुम्हाला तांदूळ घालायचे नसतील तर नाही घातले तरी चालतील, फक्त हिरवे मूग भिजवू शकता. याच्यामध्ये आवडीनुसार हिरवी मिरची घातली. आलं, लसूण, जिरे जर का घालायचे असतील तर ते सुद्धा घालू शकता. आता याच्यामध्ये पाणी घालून थोडंसं असं जाडसर पीठ वाटून घ्यायचं आहे. पीठ खूप एकसारखं बारीक करायचं नाही, थोडंसं रवाळ असं ठेवायचं. शिवाय पाणी घालून खूप पातळही करायचं नाही आहे. हे असं पीठ वाटून झालं की साधारण 20 मिनिटे हे पीठ झाकून ठेवून दिलं. पीठ फार वेळ ठेवायची गरज नाही, 15 ते 20 मिनिटे पुरेसे होतात. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. एक कांदा बारीक चिरून घातला आहे, तसेच कोथिंबीर चिरून घातली. आप्पेपात्र गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं असं तेल सोडायचं. साधारणपणे आप्पे पात्रामध्ये मावेल एवढं पीठ बाजूला काढलं.
अगदी 2 चिमट खाण्याचा सोडा याच्यामध्ये घातला. याप्रमाणे सोडा एकदाच न घालता लागेल तसा सोडा पिठामध्ये घालायचा आहे. आप्पे पात्र चांगलं तापलं की याच्यामध्ये चमच्यानं पीठ सोडलं. झाकून मंद आचेवर 2 मिनिटे आप्पे वाफवून घ्यायचे. आप्पे छान असे फुगले, खालची बाजू अशी सोनेरी झाली की दुसऱ्या बाजूनं पलटले. दुसरी बाजूसुद्धा 2 ते 3 मिनिटे मध्यम आचेवर चांगली शेकून घ्यायची. तर अशा प्रकारे आपले हिरव्या मुगाचे आप्पे जे आहेत ते तयार झाले. उरलेल्या पिठात सुद्धा लागेल तसा सोडा घालून आप्पे करून घ्यायचे. छान लुसलुशीत पोटभरीचे असे आप्पे होतात. जर का तुम्हाला आप्पे करायचे नसतील किंवा पिठामध्ये सोडा वापरायचा नसेल तर याच पिठाचं हे असं धिरडं तुम्ही करू शकता. थोडंसं असं जाडसर धिरडं करून घ्यायचं आणि हे सुद्धा तुम्ही ओल्या नारळाच्या चटणीसोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता. हिरवे मूग पचायला अगदी हलके आहेत, शिवाय खूप पौष्टिक आहेत, प्रथिनांनी युक्त असे आहेत, त्याच्यामुळे अगदी कोणालाही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल आणि पचायला हलका असा प्रकार आहे. आता चौथा प्रकार आपण करणार आहोत तो म्हणजे कॅल्शियम आणि आयर्ननी भरपूर अशा नाचणीपासून. याकरता 2 कप नाचणीचं पीठ घेतलं आहे. परातीमध्ये किंवा मोठ्या अशा बाउलमध्ये नाचणीचं पीठ घेऊ शकता. याच्यामध्ये 1 कप उकळतं पाणी घातलं. हे गरम पाणी असं थोडंसं चमच्यानं मिक्स करून घ्या आणि हे झाकून 15 मिनिटांसाठी पीठ जे आहे ते भिजवून घ्यायचं. 15 मिनिटानंतर झाकण काढल्यानंतर पीठ असं चांगलं वाफतं. नाचणीच्या पिठाला वाफल्यामुळं थोडासा चिकटपणा येतो. आता अर्धा कप स्वीटकॉर्न मिक्सरच्या भांड्यात काढले. मिक्सर एकदा दोनदा फिरवून स्वीटकॉर्न जे आहे ते असे क्रश करून घ्यायचे, ते या पिठामध्ये घातले. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. एक कांदा बारीक चिरून याच्यामध्ये घातला. तसेच 5 ते 6 पाकळ्या लसूण ठेचून घातला आहे. छोटा अर्धा चमचा ओवा घातला, अर्धा चमचा जिरे घातले आहेत. जिरे, ओवा, लसूण हे सगळं मिक्सरवर बारीक करून जरी घातलं तरीसुद्धा चालेल. याच्यामध्ये पाव चमचा हिंग घातलं, हळद घातली आहे. आवडीनुसार लाल तिखट घातलं. लाल तिखटाऐवजी हिरवी मिरची जरी वाटून घातली तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ घातलं. स्वीटकॉर्न क्रश करून घातलेले असल्यामुळं या पिठाला जो आहे तो थोडासा ओलसरपणा येतो, त्याच्यामुळे शक्यतो याच्यामध्ये पाणी घालावं लागत नाही. पण जर का पीठ खूप घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी याच्यामध्ये घालू शकता. याशिवाय स्वीटकॉर्नऐवजी तुम्ही इतर भाज्या याच्यामध्ये वापरल्यात तरीसुद्धा चालेल, जसं की कोबी किसून घालू शकता किंवा पालक बारीक चिरून घालता येईल, मेथी बारीक चिरून घालता येईल. थालपीठाप्रमाणे इतरही भाज्या याच्यामध्ये तुम्ही आवडीनुसार वापरू शकता. याचं असं थालपीठांसाठी घट्टसर असं पीठ भिजवून घेतलं. आता सुती कापड किंवा एखादा न वापरलेला स्वच्छ असा रुमाल ओला करून तो एकदा पिळून घ्यायचा आणि यावर पिठाचा असा गोळा ठेवून तो थापून घ्यायचा आहे. सगळ्या बाजूंनी याला फिरवून असं एकसारखं थापून घ्यायचं. थालपीठ जे आहे ते खूप जाडही ठेवायचं नाही आणि खूप पातळही करायचं नाही.
तसेच छोट्या छोट्या आकाराची थालीपीठं करायची, खूप मोठी करायची नाही. हे असं एकसारखं थापून झालं की तेल सोडण्यासाठी मध्यभागी याला असं होल करून घेतलं. आता जर का नुसतं असं प्लेन थालीपीठ करण्याऐवजी जर का तुम्हाला याच्यामध्ये भरपूर तीळ लावायचे असतील तर हा जो गोळा आहे तो असा तिळामध्ये बुडवायचा, याला असं तीळ लावून घ्यायचे आणि मग पुन्हा मगाशी दाखवल्याप्रमाणे याचंसुद्धा तुम्ही थालीपीठ थापून घेऊ शकता. किंवा असं वरून तीळ लावून घेण्याऐवजी पीठ मळताना सुद्धा याच्यामध्ये 2 मोठे चमचे तीळ घातलेत तरीसुद्धा चालतील. याप्रमाणे भरपूर तीळ लावून सुद्धा या पद्धतीनं तुम्ही थालीपीठ करून घेऊ शकता. तव्याला असं बऱ्यापैकी तेल लावून घेतलंय, त्यावर थालीपीठचा रुमाल ठेवायचा आणि हे असं एकदा थापून घ्या. अलगदपणे रुमाल जो आहे तो असा काढून घेतला, थालीपीठ तव्यावर राहतं आणि मग मध्यभागी आणि कडेनं थोडंसं असं तेल सोडायचं. झाकण ठेवून मंद आचेवर 2 ते 3 मिनिटं थालीपीठ जे आहे ते वाफवून घ्यायचं. आता झाकण काढल्यानंतर वरूनसुद्धा थोडंसं तेल किंवा तूप लावून घेतलं आणि मग बाजू पलटून 2 ते 3 मिनिटं दुसऱ्या बाजूनं थालीपीठ जे आहे ते शेकून घ्यायचं. या थालीपीठासाठी किंवा बाकीच्या पदार्थांसाठी सुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही चटणी करू शकता. फक्त एक उदाहरण म्हणून दाखवते. ही जी चटणी मी करणार आहे त्याकरता 1 वाटी ओल्या नारळाचे काप घेतले, त्याच्यामध्ये भरपूरशी कोथिंबीर घातली, थोडेसे आल्याचे तुकडेसुद्धा घातले आहेत, आवडीनुसार हिरवी मिरची याच्यामध्ये घातली, थोडेसे जिरे घातले, चवीनुसार मीठ घातलं, थोडीशी साखर घातली आहे, 2 मोठे चमचे दही याच्यामध्ये घातलं आणि लागेल तसं पाणी घालून याची अशी चटणी करून घेतली. चटणीसोबत हे जे थालीपीठ आहे ते तुम्ही खाऊ शकता. कॅल्शियम आणि लोहानी भरपूर अशी नाचणी असते, पण पदार्थ फारसे खाण्यात येत नाही, त्यामुळं नाचणी खाल्ली जावी आणि करायलाही पदार्थ सहज जमला पाहिजे, सोपा पाहिजे, त्या दृष्टीने हे नाचणीचं थालीपीठ आहे ते अतिशय उपयुक्त आहे. सगळेजण हे थालीपीठ करू शकतात, इतकं सोपं आहे. सकाळच्या नाश्त्याप्रमाणेच रात्रीच्या जेवणातसुद्धा याचा समावेश करता येऊ शकतो. तर अशा प्रकारे नाचणीचं चविष्ट असं थालीपीठ तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे हे जे चारही पदार्थ मी दाखवले, म्हणजे ज्वारीची इडली असो किंवा हिरव्या मुगाचे अप्पे असतील किंवा अख्खे उडीद, कुळीत आणि डाळींनी भरपूर असा डोसा असेल किंवा हे नाचणीचं थालीपीठ, यापैकी कोणता पदार्थ तुम्हाला सगळ्यात जास्त आवडला ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.